भुसावळ शहरात मे 29 रोजी रात्री 9:45 वाजेच्या सुमारास भाजपाचे माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखुंडे यांच्यावर गोळीबार करून त्यांची हत्या करण्यात आली. हे हत्याकांड झाल्यानंतर संतोष बारसे व सुनील राखुंडे यांच्यावर अंतिम संस्कार झाल्यावर बारसे कुटुंबांकडे सांत्वनासाठी लोक जात आहेत. त्याचप्रमाणे आमदार संजय सावकारे याचे बंधू व सामाजिक कार्यकर्ते प्रमोद सावकारे हे बारसे कुटुंबांच्या सांत्वनासाठी गेले होते. त्यानंतर त्यांना भ्रमणध्वनीवर तुम्ही या प्रकरणात पडू नका, अन्यथा आम्ही तुम्हालाही मारून टाकू असा अनोळखी क्रमांकावरून फोन आला. धमकीचे 7 ते 8 कॉल आले. प्रमोद सावकारे यांनी बाजारपेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यावरून अनोळखी व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकारामुळे शहरात मोठी खळबळ उडाली आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.